आपण इथे एक ते दीड किलो आंब्याचे लोणचे करणार आहोत आणि यासाठी मी इथे आता तुम्हाला तेलाची फोडणी कशा पद्धतीने आपण तयार करून आंब्याच्या लोणच्याला देणार आहोत ते दाखवणार आहे. तर इथे एक, एक ते दीड किलो आंब्यासाठी मी इथे मोठ्या चमच्याने तीन ते दोन ते तीन चमचे एवढं तेल घेतलेलं आहे. तेल गरम होईपर्यंत आता ही तयारी करूया. इथे अर्धी वाटी मीठ घेतलेलं आहे, कारण मी आधीच आंब्यांच्या फोडींना थोडं मीठ लावलेलं आहे चार पाच तासाआधी, त्यामुळे आपण इथे थोडं कमी मीठ घेतलेलं आहे, म्हणजे अर्धी वाटीच घेतलेलं आहे. त्यानंतर धना पावडर, धन्याची पावडर एक ते दीड चमचा, जास्त घ्यायची नाही, एक ते दीड चमचाच चालेल. नंतर मोहरीची डाळ थोडी जास्त घेतलेली आहे, कारण लहान मुलांना पोळीपेक्षा मसालाच जास्त आवडतो, म्हणून हे एक मोठी वाटी भरून मी इथे मोहरीची डाळ घेतलेली आहे. आता हळद आणि तिखट मी एकत्र केलेलं आहे. तीन चमचे तिखट आणि अर्धा पाऊण चमचा मी इथे हळद घेतलेली आहे. आता हे सगळं असं पसरवून घेतलेलं आहे. त्यावर एक मोठ्या वाटीभर गूळ बारीक करून घेतला आहे आणि अशा पद्धतीने आपलं लोणचं तयार करण्याचं जे फोडणी करायचं आहे ती प्रोसिजर तयार झालेली आहे. आता इकडे तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये आपण थोडी मेथी टाकूया. त्यानंतर दोन जाड मसाला विलायची आणि हे मी इथे दोन तीन मिरे आणि लवंग घेतले आणि थोडं हिंग टाकलेलं आहे. हे सगळं मिश्रण तेलात टाकल्यानंतर ते चांगलं गरम होऊ द्यायचं आणि हे गरम गरम तेल आपण जे इकडे तयारी केलेली आहे, गोड तिखट मोहरीची डाळ सगळं एकत्र केलं आहे, त्यावर हे सगळं मिश्रण टाकायचं. हळूहळू टाकायचं म्हणजे सगळ्या गूळ तिखट तेल यावर ते गरम गरम तेल पडेल आणि ते सगळं एकत्र व्हायला आणि तिखट आणि मोहरीची डाळ चांगली खमंग तळून घ्यायला मदत होईल. अशा प्रकारे पूर्ण तेल असं इथे मी टाकून घेतलेलं आहे आणि आता ते आपण सर्व मिश्रण एकत्र करूया. बघा, छानपैकी इथे सगळी डाळ तळल्या गेलेली आहे आणि गूळसुद्धा आपण बारीक केला असल्यामुळे तो गरम गरम तेलामध्ये लवकरच मिक्स होऊन जाईल. लोणचे करीत असताना आपल्याला इथे स्वच्छता खूप पाळायची आहे. पाण्याचा थेंबही आपल्याला या लोणच्यामध्ये पडू द्यायचा नाही, त्यामुळे आपण जी परात घेतली ती पण अतिशय स्वच्छ आणि कोरडी करून घेतली. त्यानंतर जो चमचा आपण वापरत आहे तोही दोन तीनदा स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आणि पाण्याचा थेंबही या लोणच्यामध्ये आपला गेला नाही पाहिजे. अशा पद्धतीने हे सगळं मिश्रण सध्या गरम आहे, त्यामुळे आपण हे तयार करून अर्धा तास थंड होईल होईल अशा पद्धतीने हे आता ठेवून द्यावं. आणि यामध्ये बेडेकरचा जो लोणचे मसाला आहे तो आता मी इथे अर्ध पॅकेट टाकणार आहे, कारण यामुळे लोणच्याला रंग तर येतोच आणि चवही छान येते. या जागेवर तुम्ही सुहानाचा मसालाही वापरू शकता. मी जेव्हा घेतला तेव्हा तिथे सुहाना नव्हता, म्हणून मी हा बेडेकरचा लोणचे मसाला घेतला. तर आता हे सगळं मिश्रण आपण एकत्र करून तसंच ठेवून देऊया अर्धा तासासाठी. आता हे बघा, मी इथे थोडं फिरवून घेते, म्हणजे सगळ्या गोष्टी मिक्स झाल्या पाहिजे. आणि अर्धा तासपर्यंत आपल्याला हे असंच ठेवायचं आहे, कारण सध्या ते गरम आहे. अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. हे मिश्रण पूर्णपणे आता थंड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि तेलही त्याला छान प्रकारे सुटलेलं आहे. आता ह्या ज्या आंब्याच्या फोडी होत्या त्यामध्ये मी मीठ लावून ठेवलेलं, त्या आंब्याच्या फोडी आपण पूर्ण याच्यामध्ये टाकायच्या. आता कमी असल्यामुळे आपण एकदम टाकून घेतो, पण चार ते पाच किलोचं जर लोणचं असेल तर आपण त्या थोड्या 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 याच्यामध्ये मिक्स करायच्या. आता काही काही लोकं आंब्याचं जे पाणी सुटते आपण मीठ लावल्यानंतर ते काढून देतात, पण तसं करत नाही मी कधीच. ते सगळं पाण्यासोबतच त्या आंब्याच्या फोडी मी या मिश्रणात मिक्स करते, कारण मिठाचं पाणी त्याच्यामध्ये असल्यामुळे फोडी खूप छान अशा छान चव चवदार लागतात. आणि ते मीठ मुरलेलं पाणी याच्यामध्ये जर टाकलं तर आधीच आपण मीठ कमी टाकल्यामुळे मिठाचं प्रमाणही व्यवस्थित होते. तुम्ही आता इथे बघू शकत आहे आपल्या लोणच्याला किती सुंदर रंग आलेला आहे आणि एकदम छान प्रकारे ते मिक्स करत आहोत आपण. आणि ते पूर्ण मिक्स झालं की आपल्याला आता ते छान छोट्याशा भरणीमध्ये भरून ठेवायचं आहे, कारण हे एक किलोचंच आहे. आणि पाणी लागू न देता किंवा पाण्याचा थेंब न पडता या गोष्टीची काळजी घ्यायची आहे आपल्याला इथे. त्यामुळे लोणच्याची जी भरणी आहे किंवा ज्याही भांड्यामध्ये आपण ते काढून ठेवू, चिनी मातीच्या याच्यातच काढतात किंवा काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवतो. शक्यतोवर प्लास्टिकच्या याच्यामध्ये लोणचं भरत नाहीत. आणि लोणच्यासाठी काही नियम पण आहेत की ते संध्याकाळच्या वेळी लोणचं भरणीतून काढायचं नाही, कारण मच्छर जर त्याच्यामध्ये गेलं तर लोणचं आपलं खराब होऊ शकते. बघा तुम्ही इथे एक छोटीशी भरणी घेतलेली आहे मी, ती पण छान कोरडी घेतलेली करून घेतली आहे. आणि त्यामध्ये आधीच मी थोडासा हिंगाची पावडर टाकलेली होती. आता त्यात थोडं थोडं करून हे पूर्ण लोणचं आपण त्यात भरून घ्यायचं. खूप सुंदर रंग आलेला आहे लोणच्याला आणि वासही म्हणजे खूप छान येतो आहे, खमंग असं हिंग हिंगाची फोडणी घातलेली असल्यामुळे खूप चविष्ट आणि रंग छान रंगदार असं हे लोणचं इथे झालेलं आहे तयार. याच्यामध्ये थोडं जास्त झालं म्हणून मी याच्यातलं थोडं लोणचं म्हणजे थोडंसं काढून घेते आणि नंतर याला छानपैकी बंद करून ठेवायचं आहे. त्याचं झाकणही ठेवायच्या वेळी आपल्याला बघायचं आहे या पद्धतीने. आणि अशी अशा पद्धतीने आपलं हे एक ते दीड किलोचं लोणचं तयार झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने पांढऱ्या रंगाचा कापड त्याला बांधून घ्यायचा, म्हणजे त्याच्यामध्ये कचरा किंवा एखादा किडा जाणार नाही, म्हणजे लोणचं आपलं खराब होणार नाही, याची काळजी घ्यायची. अशा पद्धतीने एका छोट्याशा बरणीमध्ये आपल्याला हे लोणचं काढून घ्यायचं. म्हणजे आपल्या ज्या मोठ्या भरणीत आपण ठेवलेले लोणचं आहे प्रत्येक वेळी त्याच्यामध्ये आपण कुठलाही चमचा किंवा स्वच्छता होणार नाही आणि लोणचं आपलं चांगलं राहील. लोणच्यासाठी स्वच्छता पाळणे फार महत्त्वाचं, कारण पाण्याचा थेंब किंवा खरकटा चमचा जरी त्याच्यामध्ये आपण चुकूनही टाकला तर आपलं पूर्ण लोणचं खराब होऊ शकते. माझ्या आईने सांगितलेल्या पद्धतीने मी हे लोणचं तुम्हाला करून दाखवलेलं आहे. माझी आई याच पद्धतीने दहा किलो वीस किलोचंही लोणचं खूप पटकन आणि चविष्ट बनवते आणि तिच्याचकडनं मी शिकलेली ही लोणच्याची रेसिपी.
उन्हाळा सुरू झाला म्हणजे जेवणामध्ये आंबट काहीतरी लागतं. कैरी किंवा लिंबाचे लोणचे आपण घेतो, पण जास्त करून आपण कैरीचे लोणचं जेवणामध्ये घेत असतो. तर तुम्हाला या पद्धतीने जर लोणचं तयार कर करायचं असेल तात्पुरतं एक दीड किलोचं आणि वर्षभरासाठी, मग नंतर याच पद्धतीने तुम्ही लोणचं तयार करू शकता. जय गजानन.